नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे घेऊन आलोय मे महिना कन्या राशीसाठी कसा असेल. मध्यम फलदायी आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आरोग्यावर फोकस करायचं आहे. आरोग्याच्या तक्रारी ह्या <coughs> कुठेही गाफील राहू नका. आरोग्याच्या बाबतीमध्ये ज्या काही समस्या असेल त्या वेळीच निपटा, अन्यथा त्रास होऊ शकतो. प्रेमासाठी अनुकूल महिना आहे. अविवाहितांसाठी विवाहितांसाठी थोडंसं कुठेतरी ताणतणाव घेऊन आलेला आहे, परंतु धैर्य राखा. वाद टाळण्याचा प्रयत्न करा विवाहामध्ये, वैवाहिक जीवनामध्ये, अन्यथा विरह होऊ शकतो, दुरावा निर्माण सुद्धा होऊ शकतो. जोडीदाराचे आरोग्य तुम्हाला सांभाळायचं आहे. जोडीदारा जोडीदार कदाचित तुमचा आजारी पडू शकतो या महिन्यामध्ये. आर्थिक त्रास आहे, खर्चावर नियंत्रण ठेवायचं आहे. करिअरच्या बाबतीमध्ये अनुकूल आहे. नोकरीत थोडीशी कुठेतरी कठीण परिस्थिती निर्माण होऊ शकते, परंतु परिश्रम तुम्हाला या महिन्यात भरपूर घ्यायचा आहे. व्यवसायामध्ये नीट बघून सगळं काही करायचं आहे, कुठेही गाफील राहू नका. व्यापारात उन्नती आहे. विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचा मेसेज म्हणजे त्यांनी एकाग्रता ठेवायची अभ्यासामध्ये, कुठेही मन भटकू द्यायचं नाही. विदेशी जाण्याचा पूर्णपणे योग या ठिकाणी बनतोय. कार्यक्षेत्राच्या बाबतीत जर आपण विचार केला तर कार्यक्षेत्रामध्ये मध्यम परिणाम घेऊन आलेला आहे. मेहनत करून घेणारा हा महिना आहे. कठीण परिश्रम तुमच्याकडून हा महिना करून घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्याच्यातून फायदा होणार आहे. केलेल्या मेहनतीमध्ये तुम्हाला कुठेतरी अंशतः कमी फळ मिळालेलं दिसेल. त्यामध्ये कुठेतरी तुम्हाला तुमचे जे कार्यक्षेत्रामधले विरोधक असतील किंवा हितशत्रू असतील ते तुम्हाला त्रास देणार आहेत. तुम्हाला सावधान राहायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हुशार राहायचं आहे, चपळाईने काम करायचं आहे. दहा मे नंतर हा उतार चढाव कुठेतरी कमी होताना तुम्हाला दिसतंय. नोकरीमध्ये इन्स्टॅबिलिटी तुमच्या असू शकते किंवा वातावरण असं निर्माण होईल की कदाचित तुमच्या मनामध्ये नोकरी सोडण्याचा विचारसुद्धा येऊ शकतो, परंतु धीर ठेवा. कुठेही परिस्थिती ही वाक्याच्या बाहेर जाणार नाही आहे. फक्त मानसिक आणि शारीरिक त्रास तुम्हाला कुठेतरी होईल, पण त्याच्यातून तुम्ही पूर्णपणे बाहेर निघणार आहे, कारण तुमची जी मेहनत आहे ती मेहनत तुम्हाला याच्यातून बाहेर काढणार आहे. व्यापार कुठेतरी कमी जास्त राहणार आहे, एकसारखा व्यापार राहणार नाही. भागीदाराबरोबर कदाचित तुमचे वाद होऊ शकतात. व्यापारासाठी लांब यात्रा होऊ शकते, त्याच्यातून तुमचा फायदा पण आहे. आता आर्थिक बा बाबतीत जर बघितलं तर कमजोर महिना आहे, कारण की खर्च भरपूर आहे, त्यामुळे कुठेतरी तुम्हाला आर्थिक विवंचना या महिन्यामध्ये जाणवू शकते. जे पैसे तुम्ही कमवत असाल त्याच्यामध्ये मॅनेज करण्याचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे, म्हणजेच नियोजन तुमचं कुठेतरी बिघडणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. उत्पन्नावर पूर्णपणे लक्ष द्यायचं आहे. उत्पन्नाचा जे तुमचं उत्पन्नाचं साधन आहे ते कुठेतरी नीट आणि व्यवस्थितशीर आहे का नाही हे चेक करण्याची गरज आहे आणि त्याच्यातून येणारं उत्पन्न हे कमी का होत आहे याचा विचार करण्यासाठी हा महिना आहे.
अनुकूल अशी स्थिती राहणार आहे. गुप्त पद्धतीने कुठेतरी तुम तुमचा खर्च करण्याची तुम्ही कदाचित मन तुमचं करेल. एकोणीस तारखेनंतर आर्थिक लाभ हा चांगला राहणार आहे. मार्केट जर तुम्ही करत असाल, शेअर मार्केट जर तुम्ही करत असाल तर त्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीमध्ये मोठी जोखीम घेऊ नका, अन्यथा तुम्हाला नुकसान होऊ शकतं. स्वास्थ्य आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर स्वास्थ्य अनुकूल आहे, परंतु कुठेतरी सावध राहायचं आहे, कारण की एखादी छोटीशी आरोग्याची समस्या ही कुठेतरी मोठ्या आजारामध्ये कन्व्हर्ट होऊ शकते. त्यामुळे तिला वेळीच निप निप निपटण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सकाळी त्याच्यासाठी तुम्ही वॉक करत जा किंवा चालण्यासाठी जा. त्वचेचा किंवा रक्ताचा आजार तुम्हाला उद्भवू शकतो. आळस कुठेतरी तुमच्या शरीरामध्ये वाढल्यासारखं तुम्हाला वाटेल आणि त्याच्यामुळे तुम्हाला पुढच्या येणाऱ्या सगळ्या समस्या होऊ शकतात. तर आळस तुम्हाला सोडून दिला पाहिजे. वैवाहिक जीवन आणि प्रेमाच्या बाबतीमध्ये मध्यम असा महिना आहे. प्रेम, तुम्ही प्रेमात असाल तर प्रेम व्यक्त करू शकता. प्रेमामध्ये तुम्हाला विश्वास संपादन तुम्ही करू शकता जोडीदाराचा. जोडीदाराच्या बरोबर जाऊन तुम्ही एक चांगला क्षण तुम्ही घालवण्याचा प्रयत्न कराल. त्यानंतर कुठेतरी लांब फिरायला जाण्याच्या मूडमध्ये तुम्ही असू शकता किंवा प्रवास करायला तुम्हाला जोडीदाराबरोबर तुम्ही जाऊ शकता. जोडीदारापासून दूर कुठेतरी प्रवास करण्याचे योग तुमचे या ठिकाणी बनत आहेत. वैवाहिक जीवनासाठी थोडासा कुठेतरी कमजोर आहे, कारण वैवाहिक तुमचे जे साथीदार असतील त्याच्याकडून कुठेतरी तक्रारी किंवा असमंजस्याची भावना निर्माण होऊ शकते. डोके शांत ठेवायचे आहे, कुठेही वाद करण्याच्या फंदात पडू नका, अन्यथा त्रास होऊ शकतो. दहा मे नंतर म्हणजेच उत्तरार्धामध्ये ही परिस्थिती तुमच्या नियंत्रणामध्ये येणार आहे. सासरकडील मंडळींशी वाद होऊ शकतात, तर त्यामुळे तिथेही तुमचं डोकं हे पूर्णपणे शांत ठेवून तुम्हाला वागायचं आहे. आता पाहूया परिवार. परिवाराच्या मध्ये चांगला महिना आहे. परिवाराच्या व्यवहारावर पूर्णपणे तुम्हाला नियंत्रण ठेवायचं आहे. पटकन उत्साही किंवा एक्सप्रेस स्वतःला होऊ देऊ नका. अतिशय क्रोध किंवा अतिशय डोकं गरम करून तुम्ही परिवारात वा वागू नका. क्रोध हा दाखवू नका, अन्यथा वाद होऊ शकतात. तीर्थयात्रा तुमच्या परिवारामध्ये होऊ शकतात. सुखशांती होईल, लाभेल. मोठे निर्णय जे तुमचे रखडलेले असतील परिवारामध्ये ते तुम्ही घेऊ शकता. एकमेकां एकमेकांना तुम्ही परिवारामध्ये सन्मान देऊ शकता. लहान सहान गोष्टीवरून वाद आहेत, परंतु परिस्थिती ही पूर्णपणे नियंत्रणामध्ये राहणार आहे. आता पाहूया उपाय काय आहेत. श्री विष्णूंची तुम्ही उपासना करायची आहे. गाईला तुम्ही जर गव्हाचे पीठ दिलं खायला द्यायचं आहे गोळा करून, बुधमंत्र जप तुम्ही करायचा या महिन्यामध्ये, की जेणेकरून तुम्हाला हा महिना अजूनही येणाऱ्या अडचणींपासून वगैरे चांगला जाऊ शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करण्याचा खूप खूप प्रयत्न करा. धन्यवाद.